कसबा बावडा परिसरातील 14 घरफोड्यांचा छडा, अट्टल चोरट्याला अटक, 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर. कसबा बावडा परिसरात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या घरफोड्यांचा तपास करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. सागर भगवान रेणुसे, वय 36, राहणार गोळीबार मैदान, कसबा बावडा या अट्टल चोरट्याला अटक करून त्याच्याकडून 175 ग्रॅम सोन्याचे, 2 किलो 652 ग्रॅम चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 20,04,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. कसबा बावड्यात सातत्याने होत असलेल्या घरफोड्यांच्या पार्श्वभूमीवर 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या तपासात उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने सागर रेणुसे याला ताब्यात घेतले. कौशल्यपूर्वक केलेल्या चौकशीत त्याने 14 घरफोड्यांची कबुली दिली आहे. सदर कारवाईत पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, सोमराज पाटील, वसंत पिंगळे यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. आरोपीचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाणे करीत आहेत. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.